राज्यामधल्या ज्या ज्या प्रमुख लढती आहेत त्यापैकी एक लढत इथली आहे, दक्षिण कराडमधली, आणि लोकसभामधला एक जे मताधिक्य महायुतीच्या उमेदवाराला मिळालं तर ते खूप चर्चेत आहे. सहाशे सहाशे सोळा सहाशे चौदा मताधिक्य ते एवढं चर्चेत आहे का बरं? म्हणजे कायम असं म्हटलं जायचं की इथनं हे पक्का आहे की काँग्रेसच्या उमेदवाराला मताधिक्य मिळणार, पण पो पोटनिवडणुकीमध्ये इथनं तीसच्या तीस हजारांच्या वरती श्रीनिवास पाटलांनी लीड घेतलं होतं, पण आत्ता या लोकसभेला ते लीड कमी झालं आणि महायुतीच्या उमेदवाराला मिळालं का? असं काय झालं?
काय झालं त्याला अनेक कारणं आहेत की आपल्याला माहिती आहे की त्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेसकडून मला विचारणा करण्यात आली होती की तुम्ही सातारा लोकसभा सीट लढाल का?
हम्म.
मी लगेच तयार झालो की म्हणजे माझी तयारी आहे. पण त्याचबरोबर जयंत पाटलांनी लगेच सांगितलं की ते तुतारीवर. मी लगेच सांगितलं की ते शक्य नाही. तिथे चर्चा संपली.
हम्म.
राष्ट्रवादीकडं क्लिअर कट असा उमेदवार नव्हता, कारण श्रीनिवास पाटील यांची पुन्हा लढायची इच्छा होती किंवा त्यांच्या चिरंजीवांना द्यायची इच्छा होती, काही लोकांचं वेगळं मत होतं. त्यामुळे खूप उलटसुलट चर्चा त्यांच्या पक्षात चालली आणि नंतर मग शशिकांत शिंदे यांना मिळाले.
हो.
कराड सातारा लोकसभा मतदारसंघाचा इतिहास आहे की इथं विरोधातला एका बाजूला उत्तर भागातला उमेदवार असतो आणि दुसऱ्या बाजूला दक्षिण भागातला म्हणजे कराड परिसरातला उमेदवार असतो.
हम्म. हम्म.
या लढतीमध्ये दोन्ही उमेदवार हे उत्तर भागातले होते.
हम्म.
नंतर तुतारी पिपाणीचा घोटाळा झाला, त्यामुळे सहा हजाराचे माझ्या मतदारसंघाचे घोटाळा झाला, त्या पिपाणीला मतं पडली.
हम्म.
राज्यात अनेक ठिकाणी तुतारी पिपाणीचा घोटाळा झाला.
हो हो हो.
तिथंच म्हणजे एक पाच सहा हजाराचं आमचं मताधिक्य दिसलं असतं सकृत दशेत.
हम्म.
पुन्हा नंतर भाजपाकडून जरांगे पाटलांना वैयक्तिक निरोप दिले गेले की तुम्ही आम्हाला मदत करा, नाही तर आमचं अवघड आहे.
भाजपकडनं
उमेदवाराकडनं किंवा काय ठीक आहे कुठून गेले काय नाही, कारण मलाही जरांगे पाटलांनी सांगितलं की ते जाहीरपणे बोलणं योग्य नाही आहे, पण ठीक आहे काही झालं कुठे कुठून तरी बेस झालं.
उमेद. हां हां. हम्म. हम्म.
त्यामुळे मग जरांगे पाटलांनी न्यायालयाने त्यांची इच्छा नव्हती ते म्हणतात, न्यायालयाने दोन्ही छत्रपतींच्या गादीचा मान राखा असं स्टेटमेंट दिलं.
हम्म. हम्म.
तर त्याचा फायदा सातारला भा भाजपला मिळाला आणि कोल्हापूरला काँग्रेसला मिळाला. तर हा न कळत हे छोटे छोटे फॅक्टर्स अनेक आहेत.
हम्म.
नंतर अचानक राष्ट्रवादीच्या उमेदवाराबद्दल त्यांचे नवीन उमेदवार असल्यामुळे परिचित नव्हता कोणालाच आणि इतक्या कमी वेळामध्ये उमेदवार आणि चिन्ह पोचणं अवघड होतं आणि सगळं होतं.
हम्म. हो.
मग किती मुंबईच्या लोकांना बोलवायचं का? आम्ही नेहमी मुंबईच्या लोकांना मताला इथं बोलवतो, आणतो, तर त्यावेळेला हे आणलं गेलं नाही.
हम्म. हम्म. हम्म.
अशा अनेक गोष्टी झाल्या आणि पण त्यात आमचा हलगर्जीपणा झाल्यात काही एक टक्काही शंका नाही की आम्ही कॅ मी रिलॅक्स झालो, कॅज्युअल झालो किंवा पोटनिवडणुकीमध्ये या उमेदवाराविरुद्ध मतदान होतं
हम्म. हम्म.
त्यामुळं आम्ही बेसावध राहिलो, अशा अनेक कारणं झाली.
हम्म.
तर आमची त्यामध्ये निश्चितच चूक आहे आमच्या लोकांची.
हं.
आम्ही प्रयत्न केला, पण मी प्रचार समितीचा प्रमुख असल्यामुळे मला वेळ देता आला नाही कराडमध्ये.
हं.
हे अनेक गोष्टी झाल्या.